नांदेड उमरखेड राजकुमार लोमटे नांदेड. अनिल काळबांडे यांना दुबई येथे आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान. उमरखेड येथील प्रख्यात विचारवंत, साहित्यिक तथा मिलिंद महाविद्यालय मुळवाचे मराठी विभाग प्राध्यापक डॉक्टर अनिल काळबांडे यांना मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन त्यांच्या शिक्षण व सामाजिक कार्याचा गौरव करण्यात आला. दुबई येथील महात्मा ज्योतिराव फुले विचारपीठावर आयोजित चौथे विश्व आंबेडकरवादी साहित्य संमेलन जागतिक आंबेडकरी महामंडळाच्या वतीने आयोजित केले होते. या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी प्रसिद्ध विचारवंत रावसाहेब कसबे, नाशिक समीक्षक, माजी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस पुणे, प्रख्यात विचारवंत डॉक्टर जगन वंजारे सांगली, प्रख्यात हिंदी साहित्यिक के. पी. सिंग दिल्ली, डॉक्टर कृपाशंकर वासनिक दिल्ली, डॉक्टर एम. के. मकवाना गुजरात. संमेलनाचे आयोजक प्राध्यापक दीपक कुमार खोब्रागडे, डॉक्टर अंजली ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर काळबांडे यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गेल्या 30 वर्षापासून मिलिंद महाविद्यालय मुळवा येथे मराठीचे अध्यापन करत असताना फुलेशाहू आंबेडकरी चळवळीमध्ये दिलेलं अमूल्य योगदान, त्यांची साहित्य सेवा पाहता त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. डॉक्टर काळबांडे यांना याही अगोदर अनेक पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर काळबांडे यांनी जवळपास 12 ग्रंथांचं लिखाण केलं असून आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी त्यांचे आतापर्यंतचे 50च्या वर शोध निबंध प्रसिद्ध झाले असून त्यांना जवळपास 200हून अधिक पुरस्कारांनी आतापर्यंत सन्मानित करण्यात आले. जवळपास 13 देशाचा प्रवास त्यांनी केलेला आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर रेहाना बेग यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट रुपेश पाटील यांनी केलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी राजकुमार लोम.